हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. तर आज आहे गुरुवार आणि लास्ट व्हिडिओ मी गुरुवारी शूट केला होता. अपलोड थोडासा उशिरा झाला होता, पण लास्ट गुरुवारी मी व्हिडिओ शूट केला होता, लॉंग व्हिडिओ. आणि या गुरुवारी पण शूट करते, म्हणजे प्रोग्रेस आहे. आठवड्यातून एकदा तरी मी व्हिडिओ शूट करत आहे. तर आत्ता वाजले सकाळचे साडेआठ आणि आजपासून मी गु स्वामींचे गुरुवारचं व्रत सुरू केलेलं आहे, एकवीस गुरुवारचं. तर आज माझा उपवास आहे. लास्ट टाईमपासूनच सुरू करणार होते, पण थोडासा प्रॉब्लेम आल्यामुळे नुसता उपवास केला, व्रत म्हणजे पूजा वगैरे मांडली नाही. सो आज मांडणार आहे. तर काय झाडलोट वगैरे झालेलं आहे, डबा करून झालेला आहे, देवपूजा पण मम्मींना केलेली आहे. तर सगळं बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि आज आमच्या इथे पाणी येणार आहे चार दिवसातून. पाण्यातली सगळी कामे आज मी करून टाकणार आहे. तर आद्या अजून झोपलेलीच आहे. तर चला आजचा दिवस कसा जातोय, काय काय करते सगळं शेअर करते मी तुमच्यासोबत.
का?
त्यानंतर ना विकीचं आवरलं होतं, त्याला पण ऑफिसला जायचं होतं. मग नाश्ता दिला. सहसा आमच्या सकाळच्या नाश्त्याला चहा चपातीच असते. चहा चपाती जर एखाद्या वेळेस कंटाळा आला खायचा तर मग खारी बिस्किट असतं, मग ते खातात. पण सहसा रोज चहा चपातीच असते. त्याला चहा चपाती दिली, मला सुद्धा चहा घेते मी.
चहा
साडेआठ वाजलेत. चहा घेतल्यानंतर ना आद्याचा आवरायला सुरुवात करणार आहे. आद्याची आंघोळ वगैरे, आद्या आत्ताच उठले. आद्या इकडे ये ग. आणि आद्याचं खेळणं पण चालू झालं. आता काय खेळते तुम्हाला दाखवते. काय खेळतेस तू? हा, असा तिचा खेळ चालू झालेला आहे, पसारा काढणं पण चालू झालेलं आहे. तर आता चहा घेते, आद्याचा आवरते आणि त्यानंतर ना बाकीची जी कामे आहेत ती करायला घेते. चला, हे दोघे नाश्ता करायला बसलेले आहेत. तू चपाती काढून ठेवली का? का मी मग चपाती वरतीच काढून ठेवले गॅसवरती, असं कडक होईल. आता तू काय खाते? आणि बिस्किट खाली का ठेवलंय?
खाली नाही ठेवायचं.
ठेव, उचल ना विकी.
उतर, नाही तर ठेव.
आणि तू ब्रश केला का ग? ब्रश केलास का? कधी केला?
काल.
तर दाताला बघ लागलंय ते क्रीम, नुसती क्रीम क्रीम खाते आणि बिस्किट अशी आम्हाला देते खायला. हाय का नाही? तर तुला डॉक्टर काकांकडे घेऊन जायला लागल, तुझ्या दातामध्ये किडा झालाय ना आता.
हो.
ब्रश नाही केला की काय होतं मग? कशाला बिना ब्रशची खातेस? खाणार का बिना ब्रशचं? <laughs> हो ना.
त्यानंतर ना मी आद्याला ब्रश करायला घेतला. आद्याला ब्रश करायला घेणं म्हणजे खूप अवघड काम असतं, एक मोठा टास्क असतो. तिला स्वतःच्या हाताने ब्रश करायचा असतो, माझ्याकडून करून घ्यायचा नसतो. आणि तिचं ब्रश करणं म्हणजे तिला ब्रश हा लॉलीपॉपसारखा वाटतो आणि ती भरभरून कोलगेट घेते त्याच्यावरती आणि नुसतं चोखत बसते. तिला ते कोलगेट खायचं असतं, दात पण घासत नाही आणि न थुकते ती. त्यामुळे तिच्याकडून मला ब्रश करून घ्यावा लागतो. एक दोन मिनिट मी करून घेते ब्रश आणि त्यानंतरच तिच्या हातामध्ये ब्रश देते. तिच्या हातामध्ये ब्रश देताना सुद्धा तिला कोलगेट लावून ब्रश द्यावा लागतो, तेव्हाच ती हातात घेते. तिला शिकावं ब्रश करायला म्हणून मी तिच्या हातात थोड्या वेळ कोलगेट आणि ब्रश देते. त्यानंतर आज येणार होतं पाणी. मग पाणी आल्यानंतर ना मी जी रोज वापरायची भांडी ज्या मांडणीवर मांडते ती मांडणी घासून घेतली. खूप खराब झाली होती, बरेच दिवस झालं मला आठवत पण नाही आहे मी कधी कधी त्याची स्वच्छता केली होती. मग आज छान अशी घासणीने घासून घेतली, परत ओल्या फडक्याने सगळी पुसून घेतली दोनदा आणि त्यानंतर त्याच्यावरती भांडी मांडली. ही माझ्या लग्नातलीच आहे आणि त्याच्या कडेचे जे प्लॅस्टिकचे पेपर आहेत आता ते निघायला लागलेले आहेत. मग जे निघत होते ते काढून टाकले मी. ॲक्च्युली बरेच दिवस झाले काढले नव्हते, कारण ते काढले तर ती गंजल यासाठी. पण आता ते पण खराब झाले होते, मग ते पण काढून टाकले. आणि त्याच्यामागे एक खिडकी आहे, ती खिडकी पण ही मांडणी मांडल्यानंतर ना नीट साफ करता येत नाही. सो आज मी ती व्यवस्थित साफ करून घेतली. आज क्लिनिंग डे होता माझा, खूप सारं काम केलं काय काय. तर त्यानंतर ना सगळं क्लिनिंग केल्यानंतर ना ती मांडणी परत आहे त्या जाग्यावरती मांडून घेतली आणि जुने पेपर जे झाले होते भांड्यांखालची टाकलेले ते काढले आणि चेंज करून नवीन पेपर टाकले. आणि पेपर सहसा ओली भांडी लावायची नाहीत मांडणीला लगेच, नाहीतर ते पेपरसुद्धा खराब होतात सारखे. आम्ही पार ते पाणी नितळून पार वाळतात भांडी, त्यानंतर भांडी लावतो, कारण भांडी लावायचा आधीच कंटाळा आहे आम्हाला. आणि भांडी काही घासावी लागली नाहीत, कारण रेग्युलर यूजचीच भांडी होती ही सगळी, त्यामुळे घासली काही नाही, तशीच लावली, कारण रोजच्या वापरातली आहेत, रोज घासली जातात त्यामुळेच. आणि एखादा पार्ट किचनचा किंवा घरातला कुठलाही पार्ट क्लीन केला की तो एवढा स्वच्छ दिसतो ना, म्हणजे सारखं लक्ष त्याच्याकडे जातं ना, अरे मन प्रसन्न होतं एवढीसा छोटासा पार्ट जरी क्लिनिंग करून बघितला तरी. आता फक्त ही मांडणीच आता म्हणजे हे कपाटच आता कडाप्याचं घासायचं किंवा स्वच्छ करायचं राहिलेलं आहे. पण आता वेळ पण खूप झाला होता, पाणीसुद्धा गेलं होतं, म्हणलं चला नेक्स्ट टाईम करूयात. त्यानंतर ना आद्याचा आवरला, आद्याला आंघोळ घातली. आज आंघोळ घालायला आद्याला बराच उशीर झाला, कामात मी गुंतून बसले, मग आद्याच्या आंघोळीला जरा उशीर झाला. मग तिचा फ्रेंडसुद्धा तिच्यासोबत खेळायला आला होता, आयुष दादा.
आता वाजलेत बारा आणि ऑलमोस्ट आता घरातली सगळी म्हणजे सगळी कामे झालेली आहेत. आणि चार दिवसानंतर ना आज पाणी आलं, मग पाण्यातली सगळी कामे करून टाकली, गॅलरी धुवून टाकला, जिना गॅलरी धुवून टाकली, जिना धुवून टाकला सगळा. त्यानंतर ना जे एक्स्ट्राची भांडी होती, मला एक मांडणी धुवाय घासायची होती, ती सगळी घासून टाकली. आद्याला खाऊ पिऊ घातलं, आद्याचं आवरलं. आणि उपवासाच्या दिवशी, आता आज उपवास आहे, मला फक्त फलाहार करायचा. मग उपवासाच्या दिवशी कामे असल्यानंतर ना भूक लागत नाही, म्हणजे नाही का असं कशात ना कशात गुंतून राहिल्यानंतर ना भुकेचं लक्षात राहत नाही. पण ज्या दिवशी कामे नसतात आणि असंच बसायचं असतं ना, गेल्या गुरुवारी तसं झालं होतं माझं, तेव्हा मला खूप भूक लागायची, सारखी आठवण यायची की आता आपला उपवास आहे, आपल्याला काहीतरी खाल्लं पाहिजे. आणि आज काहीच नाही, आता बारा वाजले, सकाळी चहा घेतला होता त्याच्यावरतीच आहे, आत्ताशी लक्षात आलं थोडं.
तर हे बघा साहित्य सगळं आणलेलं आहे, म्हणजे फळं,
वस्त्र खाली अंथरायला. यामध्ये फुलं आहेत, पानं, आता दूध घ्यायचं आहे, अक्षदा, पाणी, म्हणजे सगळं साहित्य बऱ्यापैकी घेतलेलं आहे मी.
तर आत्ता वाजले साडेचार आणि आद्याची पण झोप झाली आहे. आता आद्याला आधी शिरा करणार आहे आणि पूजा मांडायची आहे गुरुवारची. तर त्याचं मी सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे वरती. हां काय बाबू? हां, तर मग सगळं साहित्य काढून ठेवलं आहे. फुलं आता मी बाहेर जाणार होती फुलं वगैरे आणायला, पण आता गाडी पण नाही, आता म्हणजे काय ऑप्शनच नव्हता. मग खाली गेले आद्याला घेऊन आणि आजूबाजूला जे झाडं आहेत त्यांचे सगळी फुले काढून आणलेली आहेत. आमच्या इथं पाणीसुद्धा भेटतात, मग पाणीसुद्धा खालूनच आणली. म्हणजे आता सगळं साहित्य तर काढून ठेवलेलं आहे. आधी आद्याला खायला घालणार आहे, नंतर फ्रेश होणार आणि मग पूजा मांडणार आहे. त्याला दाखव काय देव काय आहे, गप्प बस.
तर आद्याला मी इथं बनवते शिरा आणि तिच्या शिऱ्यामध्ये मी म्हणजे पाण्याचा शिरा बनवते, दुधाचा नाही बनवत, कारण सहसा दिवसभरात एकदा ती दूध चपाती किंवा दूध भाकरी खाते, दूध खाते, त्यामुळे सारखं सारखं दूध नाही देऊ वाटत तिला. मग शिरा पाण्याचाच बनवते. आता पाणी, साखर टाकलेली आहे, त्यानंतर हे तूप टाकणार आहे, तुपातला शिरा. आणि एनी टाइम म्हणजे फक्त चार पाच वाजता तिचं ठरलेलं असतं शिरा किंवा उपीट खायचं. आणि मग संध्याकाळी झोपताना किंवा दुपारच्या जेवणात ती दूध चपाती किंवा दूध भाकरी खाते. आणि एक टाइम ती आम्ही जी घरात भाजी असेल ती भाजी चपाती किंवा भात असं खाते ती. आणि ही आहे मी ड्रायफ्रूटची पावडर करून ठेवलेली आहे, म्हणजे काजू, बदाम, पिस्ता, केशर असं सगळं. ती का अशी ड्रायफ्रूट असं खायला नको बोलते, मग यातलं थोडंसं टाकायचं. आणि हा शिरा म्हणजे की मी भाजून ठेवते एकदमच, कारण चार पाच वाजताचं ठरलेलं असतं तिचं उपीट किंवा शिरा.
आद्याला मी तिच्या दादाकडे सोडणार आहे खेळायला, म्हणजे मला व्यवस्थित सगळी पूजा मांडता येईल, संकल्प करता येईल आणि जे पुस्तक आहे ते सगळं नीट व्यवस्थित वाचता येईल. नाहीतरी मला नीट वाचून पण देणार नाही. जायचं ना दादाकडे? चला चल.
हा उघडते.
मग आद्याला खाऊ पिऊ घातलं आणि ती शेजारी सोडलं तिच्या मित्राकडे. ती तिथं बराच वेळ खेळते. तिला तिथं सोडल्यानंतर ना सगळी पूजा मांडणी करून घेतली. त्यानंतर संकल्प सोडला आणि जे वाचन होतं करायचं ते सगळं केलं. आता पहिल्यांदाच मी हे व्रत करते, जर काय चुकलं असेल तर नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. त्यानंतर ना मी स्वयंपाक करायला सुरुवात केली. भेंडीची भाजी आणि एकीकडे कुकर लावणार होते. आधी कुकर लावून घेतला, कारण कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर सुद्धा कुकरचं झाकण लवकर उघडायचं नसतं, त्यातली वाफ जाईपर्यंत. मग बाकीचं सगळं होईपर्यंत मग वाफ वगैरे जाऊन कुकर छान भात वगैरे शिजला जातो. त्यानंतर ना कुकर लावल्यानंतर मी घेतली भेंडी चिरायला.
भेंडी कोवळी तर दिसत होती पण आतमध्ये खूप जास्त बिया होत्या मोठ्या मोठ्या आणि मी जरा वेगळ्या स्टाईलनं भेंडी करणार होती आणि आमरस करायचा होता म्हणून आधीच मी आंबे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आम्ही चौघच जेवायला असतो त्यामुळे आम आम्हाला एवढ्या आंब्यांचा रस चार आंब्यांचा पुरेसा होतो आणि घरचे आंबे आहेत. आज मी माझ्या सासरी पहिल्यांदाच आमरस करते. मी इथून आधी आमरस केलाच नाही आहे इथं कधीच, मी खरं सांगते. भेंडू चिर भेंडी चिरून ठेवली होती, कुकर पण झाला होता. म्हणलं आमरस करून फ्रीजमध्ये ठेवून द्यावा जेणेकरून गार गार आमरस खायला खूप छान वाटतो चपातीसोबत. मग आमरस केला, त्याच्यामध्ये इ विलायची टाकली, साखर चवीनुसार टाकली आणि मग कणिक मळायला सुरुवात केली. कणिक मुरेपर्यंत मळून मुरेपर्यंत बाकी आमटीला फोडणी देणार होती. त्यानंतर भेंडीची भाजी करून होईल माझी, त्यासाठी मग याच्या आधी मी अकरा शुक्रवारचं वैभव लक्ष्मीचं व्रत केलं होतं, पूर्ण केलं होतं आणि आता मी पहिल्यांदाच हे स्वामींचे गुरुवार करत आहे, ते पण एकवीस करायचे आहेत. आता एकवीस गुरुवार होईला खूप म्हणजे खूप कालावधी जाणार आहे ते मला माहिती आहे. या व्रताची माहिती मी यूट्यूब आणि पुस्तक वाचूनच मिळवलेली आहे आणि त्यानुसारच सगळं व्रत करत आहे. पूजा मांडणी वगैरे सगळं त्यानुसारच केली. या व्रतामध्ये नॉनव्हेज खायचं नसतं जोपर्यंत हे व्र व्रत कंप्लीट होत नाही तोपर्यंत. ॲक्च्युली मी किती दिवसापासून विचार करत होते की हे व्रत करायचं करायचं, पण नॉनव्हेज <laughs> नॉनव्हेज लवर आहे. मग मला असं मनाची तयारी करायला लागली आधी की आपण ठरवूयात की इतक्या इतक्या दिवस नॉनव्हेज नाही खायचं, नाहीच म्हणजे नाहीच खायचं. जेव्हा माझ्या मनाची तयारी झाली तेव्हा मी मग मग हे व्रत करायला घेतलं. तर स्वयंपाक झाला, नैवेद्य दाखवला आणि खाली जेवण केल्यानंतर शतपावली करण्यासाठी गेले होते. तर विकी पण बाहेर चालला होता, त्याला म्हणलं चल आम्हाला पण एक चक्कर मारून आण आणि तो पण खूप इझिली तयार झाला आम्हाला घेऊन जाण्यासाठी बाहेर. आणि मग आम्ही गेलो बाहेर. ॲक्च्युली तो चालला होता ए टी एममध्ये.
आधी आपण कुठे आलोय? होय, कोण देणार आहे आपल्याला कॉफी इथं?
पप्पा.
अरे खाली नको बसू. हो, काय येतोय?
मेणबत्ती.
हा आद्या गप ना. हो,
काय म्हणती?
एवढी छान आहे, तुला एवढी आवडली कॉफी? कसल्या कपड्यात आणले आद्याला बघ कॉफी प्यायला. आम्ही तिघांना कोरियन जरा नीट.
आम्ही चिकन.